नमस्कार मंडळी, तर आज मी पालक पनीर पहिल्यांदाच करायला घेतलंय. मला माहीतच नव्हतं पालक पनीर कसं बनवायचं. मी डायरेक्ट चिरून फोडणी घालत होतो, पण नंतर लक्षात आलं की ते तुरट असतंय. मग नंतर यूट्यूबवर सर्च केलं. यूट्यूबची तर कमालच आहे बाबा, सगळ्या माहिती यूट्यूबवर मिळतात आपल्याला. मग पालक निवडला, नंतर स्वच्छ धुतला आणि पाण्यामध्ये उकडला. उकडल्यानंतर तो मस्तपैकी असा उकडून त्याचं पाणी काढून टाकलं आणि थोडंसं पाणी ठेवलं फोडणीसाठी, जर घट्टच झालं तर पातळ करण्यासाठी. तर ठीक आहे ना. आणि मग नंतर लसूण चेचला, आलं चेचलं आणि नंतर कोथिंबीर हे केली आणि कांदा थोडासा चिरला आणि आता फोडणी टाकायला घेणार. तर त्याआधी मी पनीर घेतलं. आता हा पालक जो गरम केलेला होता तो त्याचं पाणी सगळं काढलं, थोडं पाणी ठेवलं आणि ह्याच्यामध्ये मी मिक्सरला एकदम बारीक केलं. एक पेंडी आणली होती पंधरा रुपयाची, आमच्या इथं मिळते. त्यातलं निम्मी ठेवली का तर मला पुढं गरगट करायचे, ते पण शिकून यूट्यूबवर बघून. तर हे पालक मी चिरलाय, त्याचं कटिंग करून घेतले आणि मस्तपैकी तेलामध्ये मी फ्राय करणार आहे. तुपात फ्राय करणार होतो, पण म्हटलं तूप तर लय लागणार, अरे बापरे नको, आपल्या खिशाला परवडणार नाही. <laughs> नंतर मग मी तेलामध्ये तळायला घेतलं, छानपैकी लाल होईपर्यंत फ्राय केलं आणि त्याच्यातच डायरेक्ट कांदा घातला, कारण की ते पनीर जे आहे ते करपलेलं तसंच होतं त्याच्यात. मग कांदा घातला, जिरे मोहरी घातली, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घातली. खरं मिरच्या घालायच्या विसरूनच गेल्या. तर मग आता काय करावं, <laughs> नंतर करपायला लागलं, मग मिरच्या घातल्या, असू तिकडं जरा दोन चार चढ घालूया म्हणलं. आणि मग पालकचं वाटप केलेलं होतं ते घातलं त्याच्यात आणि हळद घातली आणि मग मस्त मीठ घातलं आणि शिजवायला ठेवलं. म्हटलं थोडं शिजवून घेऊया छानपैकी आणि थोडंसं पातळच ठेवलं, कारण की मला ते दोन्ही टाईम पुरवायचे, सकाळी दहा वाजता आणि दुपारी तीन वाजता. तर चला आता हा आपला पालक पनीर कसा झालाय ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी पहिल्यांदाच यूट्यूबवर बघून करायला लागलोय. तर हे बघा, मी छान शिजवलाय आणि थोडासा पातळ शिजवलाय. हा गरमागरम भात आत्ताच केलाय मी आणि ही चपाती ती पण आत्ताच केली, ते पण त्याचा व्हिडिओ पूर्ण तीन मिनिटात बसत नव्हता म्हणून मी त्याचा व्हिडिओ डिलीट केलेला आहे. आणि हे घेतलेलं आहे पालक आणि ते पनीर. चला गरमागरम खाऊया, तुम्ही पण या. Thank you.